तर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उदगीरच्या या पवित्र मातीमध्ये सर्व जाती धर्माच्या साक्षीने या ठिकाणी साजरी होती आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मी एकच सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर केवळ एका जात आणि धर्माचा महामानव नाही, तर या देशातले अखिल मानवतावादी तो दैवत आहे. म्हणून माझी एक विनंती राहणार आहे की बाबासाहेब आंबेडकर जर या देशामध्ये जन्मले नसते तर या देशातल्या बहिष्कृत समाजाचं अस्तित्व या ठिकाणी कायम राहिलं नसतं. म्हणून बाबासाहेब तुमच्या पुण्याईनं या देशातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला माणूस पण आलं. तुमच्या जन्मानं या सामान्यातला सामान्य माणूस एका माणसाच्या रांगेमध्ये येऊन उभा राहिला, ही सर्व पुण्याई तुमची आहे. यथा कदाचित तुम्ही जर जन्मलो नसतो तर आज या ठिकाणी सूट आणि बुटामध्ये या देशातला बहुजन समाज या ठिकाणी राहिला नसता. म्हणून तुमच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व बहुजन समाजाला मी सांगू इच्छितो की केवळ बाबासाहेब आंबेडकर एका जातीचे आणि धर्माचे नसून या देशातल्या शोषित उपेक्षित एकशे चाळीस कोटी देशांचं दैवत आहे. त्या दैवताला प्रणाम करत असताना ती माझी अस्मिता आहे, प्रणाम करत असताना ती आमचं दैवत आहे, या मातीचा भूमिपुत्र आहे, या देशाचा तो एक महान आदर्श आहे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून आपण बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून जर आपण जगलो तर खऱ्या अर्थानं हा भारत देश महासत्ता बनायला वेळ लागणार नाही. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.